मित्र हो, भारत पाकिस्तान युद्धाच्या नंतर गेल्या 3-4 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये एका वेगळ्या विषयाची चर्चा आहे आणि हाच मुद्दा सध्या महाराष्ट्राच्या चर्चेमध्ये आहे. तो असा की साहेबांची राष्ट्रवादी आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी हे आता एकत्र येणार आहेत, त्यांच्यामध्ये मनोमिलन होणार आहे अशा पद्धतीची चर्चा गेल्या 2-3 दिवसापासून सुरू आहे. शरद पवार आणि अजितदादा पवार हे वेगवेगळ्या स्टेजवरती एकत्र येताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत. हे सगळं ठरवून आहे का किंवा ठरवून होतं का? अगदी पहाटेचा शपथविधी सुद्धा ठरवून होता अशा पद्धतीनं अजितदादा पवार यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे. ते आत्तापर्यंत सर्व काही ठरवून होतं का याविषयीही मी बोलणार आहे. त्याचबरोबर हे मनोमिलन आहे की शरद पवार यांची अपरिहार्यता आहे याविषयीही मी बोलणार आहे. किंवा त्यांनी जो काही अजेंडा चालवलेला होता तो सपशेल अयशस्वी झालेला आहे किंवा अपयशी झालेला आहे का याविषयीही मी बोलणार आहे. त्याचबरोबर जे संजय राऊत त्यांच्यासोबत होते ते संजय राऊत गेले उडत अशाच पद्धतीचं चित्र आता आहे का किंवा त्याच पद्धतीची वागणूक संजय राऊत यांना आणि शिवसेनेला दिली जात आहे का किंवा अशाच पद्धतीनं त्यांना सोडून ही लोकं अजितदादा पवार यांच्यासोबत येत आहेत का किंवा अशाच पद्धतीनं या दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत का याविषयीही मी बोलणार आहे. हा संजय राऊत आणि शिवसेना तसेच काँग्रेसला दिलेला धोका आहे की ही कूटनीती आहे याविषयीही मी बोलणार आहे. आणि शरद पवारांची कूटनीती ही अशाच पद्धतीनं सुरुवातीपासून राहिलेली आहे का याविषयीही मी बोलणार आहे. त्याचबरोबर शरद पवार आणि त्यांचं राजकारण समजण्यासाठी संजय राऊतांना 100 जन्म घ्यावे लागतील अशा पद्धतीनं जेव्हा वेगवेगळे नेते आणि वेगवेगळे वक्ते हा मुद्दा मांडत होते, हे खरं आहे का या सर्वांविषयी मी बोलणार आहे. थोडक्यात आणि सविस्तर मी बोलणार आहे, तेव्हा विनंती आहे कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मनोमिलन होणार ही बातमी तुमच्यापर्यंत आलेली आहे. सध्या मीडियामध्ये मुख्य बातमी किंवा ठळक बातमी हीच आहे, ब्रेकिंग न्यूज हीच आहे की मनोमिलन होणार आहे. कुणाचं मनोमिलन होणार आहे तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं आणि अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचं आता मनोमिलन होणार आहे. जे <coughs> मनोमिलन शिवसेनेचं होईल किंवा होणार नाही हा मुद्दा खरं तर वेगळा आहे. आजचा मुद्दा एकच आहे की दोन राष्ट्रवादींचं मनोमिलन होणार आहे आणि तोंड घशी कोण कोण पडणार आहे या सर्वांविषयी मी बोलणार आहे. मात्र यापूर्वी तुम्हाला सगळ्यांच्या लक्षात असेल की कुठल्याशा एका कार्यक्रमामध्ये जेव्हा शरद पवार यांना बसण्यासाठी खुर्ची उपलब्ध नव्हती तेव्हा संजय राऊत स्वतः धावत जाऊन त्यांनी एक खुर्ची उपलब्ध केलेली होती, स्वतः ते खुर्ची घेऊन आलेले होते आणि शरद पवार यांना खुर्ची दिलेली होती. त्यांनी त्यांना बसायला खुर्ची दिली. मात्र त्याच राष्ट्रवादीने खरं म्हणजे शिवसेनेच्या आणि संजय राऊतांच्या, खरं तर पुढचं मी बोलणार नाही, पुढची टिंबटिंब किंवा रिकामी जागा आपण सोडू शकतो, तुमच्या ते लक्षात येईल मला काय म्हणायचं आहे ते. मात्र संजय राऊत यांनी जे गृहीत धरलेलं होतं, शरद पवार यांना गृहीत धरलेलं होतं आणि शरद पवारांची अगदी मुलाखत घेऊन आणि शरद पवारांचे गोडवे गेल्या 2-3 वर्षापासून ज्या पद्धतीनं संजय राऊत गात होते त्याला हा छेद आहे का हाच सवाल आता आहे. आणि खरं म्हणजे संजय राऊत ज्यांना गृहीत धरून पुढचं राजकारण करू इच्छित होते त्यांनी मध्येच धोका दिलेला आहे का, हा सुद्धा आता सवाल उपस्थित आहे होत आहे. आणि ज्या पद्धतीनं खरं म्हणजे शरद पवार हे अजितदादा पवार यांच्याविषयी फारसं टोकाचं कधीही बोललेले नव्हते, ही गोष्ट संजय राऊत यांच्या लक्षात यायला हवी होती. किंवा अजितदादा पवार सुद्धा शरद पवार यांच्याविषयी फार टोकाचं कधीही बोललेले नव्हते. जे संजय राऊत शिंदे आणि शिंदेच्या सेनेबद्दल आणि त्यातील काही मंत्र्यांबद्दल फार टोकाचं बोलताना आपण बघितलेलं होतं, मात्र शरद पवारांनी हे सगळं टाळलेलं होतं. आणि तेव्हाच एक गोष्ट लक्षात यायला हवी होती की हे जर टाळत आहेत आणि फार टोकाचं बोलणं जर टाळत असतील तर भविष्यामध्ये हे एकत्र येऊ शकतात आणि एकत्र येण्याचा जो मार्ग आहे किंवा दोर आहे तो त्यांनी कापलेला नाही, हे संजय राऊत यांच्या लक्षात यायला हवं होतं, शिवसेनेच्या लक्षात यायला हवं होतं, उद्धव ठाकरे यांच्या लक्षात यायला हवं होतं. आणि अगदी त्याच पद्धतीने आपणही आपला दोर कापू नये हे सुद्धा शिवसेनेच्या लक्षात यायला हवं होतं, उद्धव ठाकरे यांच्या लक्षात यायला हवं होतं. मात्र त्यांच्या लक्षात न येता त्यांनी ते दोर फार पूर्वी कापून टाकलेले आहेत, ते फार टोकाचं बोललेले आहेत आणि भविष्यामध्ये ते एकत्र येतील असं अजिबात वाटत नाही. ज्या पद्धतीनं राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले होते तेव्हा त्यांनी सुद्धा फार टोकाची काही वक्तव्य केलेली होती. राणे जेव्हा बाहेर पडले तेव्हा शिवसेनेनेही राणेवरती खूप आरोप केलेले होते, स्वतः बाळासाहेब ठाकरे यांनीही खूप आरोप केलेले होते आणि राणे सुद्धा शिवसेनेच्या विरुद्ध त्यांनी सुद्धा फार गरळ ओकलेली होती, ती परत येतील असं वाटत नव्हतं, त्यांनी दोर कापून टाकलेले होते. अगदी आत्ता संजय राऊत आणि शिंदे, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा परत येण्याचे दोर कापून टाकलेले आहेत, मात्र शरद पवारांनी हा दोर कधीही कापून टाकलेला नव्हता. हीच पवार नीती आहे का, हा सुद्धा सवाल आता उपस्थित होत आहे. अगदी दुसरं सांगायचं झालं तर जे जयंत पाटील होते त्यांनी सुद्धा फार टोकाचंही काही भूमिका घेतलेली नव्हती किंवा अजितदादा पवारांवरती अशा पद्धतीनं फार टोकाचं ते बोललेले नव्हते. सुप्रिया सुळे या सुद्धा फार टोकाचं बोललेल्या नव्हत्या किंवा काही एखाद्या कार्यक्रमानिमित्त किंवा एखाद्या लग्न समारंभामध्ये ही सगळी लोकं एकत्र येत होती, एकमेकांना बोलत होती, एकमेकांचा मानसन्मान करत होती, अगदी एखादं व्यासपीठ शेअरसुद्धा करत होती. या सर्व गोष्टी संजय राऊत यांना लक्षात यायला हव्या होत्या, मात्र त्यांच्या त्या लक्षात आलेल्या नाहीत. एकंदरीत संजय राऊतांच्या त्या लक्षात आलेल्या नाहीत आणि आता राष्ट्रवादीची भूमिका जवळपास अशीच आहे की राऊत गेले उडत किंवा राऊतांचा जो पक्ष आहे त्याचं नाव मी घेणार नाही, मात्र तो पक्षही गेला उडत किंवा त्याची लोकही गेली उडत, अशाच पद्धतीचं चित्र आहे का किंवा याच पद्धतीनं आता साहेबांच्या राष्ट्रवादीतील लोक वागतील का, तर हो, निश्चितपणे वागतील. आणि त्यांनी स्वतःचा फायदा बघितलेला आहे किंवा स्वतःचा पक्ष किंवा आपले जे दोन पक्ष होते ते एकत्र आणण्यासाठी आता त्यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे, त्यांच्यामध्ये बैठका सुरू आहेत आणि लवकरच ते एकत्र येतील अशाच पद्धतीचे चित्र आता दिसत आहे. आता हे जे मनोमिलन आहे किंवा हे मनोमिलन आहे की अपरिहार्यता आहे याचा सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की ही निश्चितपणाने आता अपरिहार्यता आहे, कारण ज्या पद्धतीनं मोदींची लोकप्रियता गेल्या 11-12 वर्षापासून किंवा त्यापेक्षाही जास्त गेल्या 15 वर्षापासून मोदींची लोकप्रियता ही टोकाची आहे, शिखरावरती आहे, त्याच्यामध्ये कसलीही कमतरता झालेली नाही. किंवा रोष असू शकतो, अगदी भारत पाकिस्तान युद्ध अगदी 2 दिवसापूर्वी झालेलं होतं, रोष असू शकतो किंवा अमेरिकेने हस्तक्षेप करायला नको होता हेही लोकांनी मत मांडलं. मात्र मोदींची जी लोकप्रियता आहे ती थोडीफार जरी कमी झाली तरी ती परत एकदा पहिल्यासारखी करण्याची क्षमता ही मोदींमध्येही आहे, भाजपामध्येही आहे. आणि गेल्या विधानसभेमध्ये जो दारुण पराभव झालेला होता साहेबांच्या, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा, त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि काँग्रेसचा जो दारुण पराभव झालेला होता तो पराभव आत्ता सहजपणे धुवून निघू शकतो किंवा हे कमबॅक करू शकतात अशा पद्धतीचं चित्र आत्ता अजिबात नाही. त्यामुळे मग ही अपरिहार्यता आहे का, तर हो, निश्चितपणे ही अपरिहार्यता आहे. आणि एकंदरीत अजितदादा पवारच आपल्या भूमिकेवरती खरे उतरलेले आहेत, खरे ठरलेले आहेत, त्यांनी ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतील लोकांकडे आता दुसरा कुठलाही मार्ग उपलब्ध नाही असं जरी म्हटलं तरी सुद्धा चुकीचं होणार नाही. ज्या काँग्रेसकडे आता कुठलंही वातावरण नाही किंवा त्याच्यामध्ये कुठलीही लोकप्रियता नाही, त्यांच्याकडे जनाधार नाही आणि त्यातही त्यांचा जो प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्यांचीही फारशी अशी ओळख नाही, कर्तृत्व नाही, अनुभव नाही. आणि मग काँग्रेस जर कमबॅक करू शकत नसेल, त्याचबरोबर उद्धव ठाकरेंमध्येही ती क्षमता जर दिसत नसेल आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आपण सत्तेपर्यंत जाऊ शकत नाही हे जर साहेबांच्या लक्षात आलेलं असेल तर आता आपण अजितदादा पवार यांच्या माध्यमातून भाजपासोबत जाणं हीच अपरिहार्यता निर्माण झालेली आहे का, तर हो, निश्चित निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच कदाचित हे दोन पक्ष आता एकत्र येणार आहे. आता दुसरा माझा मुद्दा असा होता की हे सगळं काही ठरवून आहे का? मला असं वाटतं की आत्ताची जी विधानसभेची निवडणूक होती त्याच्यामध्ये निश्चितपणे ते ठरवून नव्हतं. लोकसभेची जी निवडणूक झालेली आहे 2024मध्ये त्यामध्येही हे ठरवून नव्हतं. मात्र जेव्हा पहाटेचा शपथविधी झालेला होता तो निश्चितपणे तो ठरवून होता आणि पवार साहेबांच्या परवानगीनेच अजितदादा पवार पहाटेचा शपथविधी करण्यासाठी गेलेले होते. हे स्वतः अजितदादा पवार यांनीही अनेक वेळा सांगितलेलं आहे. हे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनीही मान्य केलेलं आहे, त्यांनीही जाहीरपणे सांगितलेलं आहे आणि शरद पवार यांनी सुद्धा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष ही गोष्ट मान्य केलेली आहे. तेव्हाच्या सर्व गोष्टी 2019मध्ये घडलेल्या सर्व गोष्टी ह्या ठरवून होत्या. <clears throat> स्वतः शरद पवारांनीच हे सगळं ठरवून किंवा त्यांच्या पक्षांनी, त्यांच्या पक्षातील प्रमुख लोकांनी ठरवून प्लॅन करून या सर्व गोष्टी केलेल्या होत्या. पहाटेचा शपथविधी केलेला होता. मात्र गेल्या 2-3 वर्षापासून जे काही प्रकरण सुरू आहे किंवा अजितदादा पवार हे भाजपकडे आलेले आहेत ते ठरवून निश्चितपणे नव्हतं. मात्र पूर्वी जे ठरलेलं होतं त्यापासून शरद पवार हे दूर गेलेले आहेत असं अजितदादांना वाटल्यामुळेच कदाचित अजितदादा पवार पहिल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे परत एकदा भाजपकडे आलेले आहेत. आणि आत्ता जे दोन पक्ष एकत्र येणार आहेत हे पूर्वीपासून ठरलेलं मुळीच नव्हतं, हे नव्याने घडत आहे असंही आता आपण म्हणू शकतो. आता शरद पवार आणि त्यांच्या पक्षाचा हा संजय राऊत आणि त्यांच्या पक्षाला धोका आहे का? तर धोका असं आपण म्हणू शकत नाही. राजकारण आहे, त्याच्यामध्ये कूटनीती आहे, वेगवेगळ्या कूटनीती वेगवेगळ्या वेळी त्या वापरल्या जात आहेत आणि हे तर स्वतः शरद पवार आहेत, गेल्या अनेक कित्येक वर्षापासून ते महाराष्ट्रातील राजकारण करत आहेत आणि महाराष्ट्रातील बाप माणूस आहेत असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं होणार नाही. तेव्हा शरद पवारांची ही कूटनीती आहे असंच आत्ता आपण म्हणू शकतो. राजकारणामध्ये आपापल्या पद्धतीनं ही लोकं आपापला पक्ष किंवा आपापली भूमिका नेहमी बदलत असतात. हे संजय राऊत यांच्या लक्षात यायला हवं होतं आणि येणाऱ्या काळामध्ये शरद पवार सुद्धा आपली वेगळी भूमिका घेऊ शकतात. त्यांच्या भरवशावर किती वेळ राहायचं किंवा आपली भूमिका त्यांच्यावरती अवलंबून किती ठेवायची हे खरं तर संजय राऊत यांच्या लक्षात यायला हवं होतं. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या लक्षात यायला हवं होतं. मात्र त्यांच्या लक्षात न आल्याने ही हे सगळं घडत आहे का, तर निश्चितपणे घडत आहे आणि याला धोका असं म्हणता येणार नाही. ही कूटनीती आहे किंवा पवार नीती आहे असंच आता आपण म्हणू शकतो. शरद पवारांना काही वर्षापूर्वी जाणता राजा ही सुद्धा उपाधी दिली जात होती. ती आत्ता थोडीशी कमी झाली किंवा तो शब्द आता वापरला जात नाही. मात्र 10 वर्षापूर्वी किंवा 15 वर्षापूर्वी हा शब्द परत परत एकदा वापरला जात होता की पवारसाहेब हे जाणता राजा आहेत. मात्र आत्ता जरी तो शब्द वापरला जात नसेल तरी एक दुसरं एक वाक्य असतं की शरद पवारांचं राजकारण समजण्यासाठी संजय राऊत यांना 100 जन्म घ्यावे लागतील. हे वक्तव्य मी नव्हे तर अनेकांनी व्यक्त केलेलं आहे. महाराष्ट्रातील प्रमुख अनेक नेत्यांनी, अनेक वक्त्यांनी हे वाक्य वापरलेलं आहे आणि हे आत्ता 100% खरं ठरत आहे की शरद पवारांना समजून घेण्यासाठी संजय राऊत किंवा त्यांच्यासारख्या काही लोकांना 100 जन्म घ्यावे लागतील आणि अशाच पद्धतीचं चित्र आत्ता महाराष्ट्रात आहे. फार पूर्वी एक वाक्य वापरलं जायचं किंवा ते आत्ताही वापरलं जातं की प्रेमात आणि युद्धात सर्व काही क्षम्य असतं. खरं तर आत्ता वेळ अशी आलेली आहे की त्याच्यामध्ये अजून एक शब्द ॲड करण्याची गरज आहे. प्रेमात, युद्धात आणि राजकारणात सर्व काही क्षम्य आहे किंवा सर्व काही शक्य आहे असंच आत्ता आपण म्हणू शकतो. बाकी या संपूर्ण परिस्थितीवर मी माझं विश्लेषण मांडलेलं आहे. माझा हा प्रयत्न जर खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.